बोला. पन्नास द्यायला आम्हाला पुरत नाही ना. एकच बोल, एकदाच बोला, बोला एकदाच. हातावर हात हातावर हात. बोला सारखं बाजू सारखं थोडं. ए, दिल्या.
कितीला व्यवहार झाला मामा?
साठ हजाराला.
साठ हजाराला झाला का? नमस्कार मावशी, अ, व्यवहार पटला का आपल्याला? सांगेल किती सांगितले होते भाऊनी? सत्तर हजार सांगितले होते का? साठ हजारला व्यवहार झालेला आहे. कुठले आपण? न्यावशाचे का? अ, आता किती घेऊन गेले? किती खरेदी आली? कितीची खरेदी आलेली आहे?
साठ हजार रुपये.
नाही, किती काय घेतलेले कारवडी? दोनच घेतले का?
हा, दोन कारडे.
एवढे दोन घेतलेले. अ, नमस्कार काका, ते दोन कारवडी घेतल्या दिल्या का?
नमस्कार. दोन कारडी दिले आम्हाला.
अ, कशा दाखवा बरं. पाहू शकता मित्रांनो, साठ हजार रुपयाला खरेदी आलेली आहे मित्रांनो. किती महिन्याची आहे बरं?
आदत आदत वर्ष वर्षाचे.
वर्ष वर्षाची आहे का?
हा, आदत वासरी.
आदत वासर आहे मित्रांनो, साठ हजार रुपयाला झालेली आहे खरेदी. सत्तर हजार रुपये सांगितले होते. तर अं, आज किती आणलेले आहे भाऊ?
आज अं, सहा सात होते.
सहा सात होते का? किती राहिले मग आता?
आता दोन तीनच राहिले.
दोन तीनच राहिले का? काय किमतीचे आहे बरं?
आता काही तीसच्या भावाचे, काही वीसच्या भावाचे.
तीसच्या भावाचे, वीसच्या भावाचे आहे का? अं, आपला मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर.
सत्त्याण्णव सदुसष्ट चव्वेचाळीस बावीस पंच्याहत्तर.
या पुढं पुढे या. हे पट्ट्यानी घेतले बाबानी, ते पट्ट्यानी. बाबा या पुढं. तुमचं नाव सांगा.
नमस्कार काका, नाव सांगा आपलं.
चांडू कुराडे, संभाजीनगर.
कुठले आपण? संभाजीनगरचे आहे का? तर अं, पाहू शकता मित्रांनो, या काकांनी खरेदी आली. नमस्कार काका, व्यवहार पटला ना आपल्याला?
त्या मामाने दिले आम्हाला.
तुमचा आणि यांचा कॉन्टॅक्ट कसा झाला होता?
कॉन्टॅक्ट नाही इथं बाजारात. बाजारात बाजारात हा, बाजार.
बाजारात येऊन कॉन्टॅक्ट झाला होता मित्रांनो त्यांचा. तर अं, दोन कारोडी खरेदी केलेले आहे मित्रांनो. सत्तर हजार सांगितले होते, साठ हजारला खरेदी आलेली आहे. जर अशा प्रकारचे जर घ्यायचे असेल तर भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार फिरोज भाई,
नमस्कार भाऊ.
काय किमतीने गेले बरे?
चार दिल्यात आपल्या
चार गेले का?
हा, चार दिल्यात भाऊला.
नमस्कार भाऊ, कुठून आले आपण?
कात्रड, कात्रड वांबोरी. वांबोरी कात्रड.
वांबोरीवरून आलेले आहे का? पाहू शकता मित्रांनो, वांबोरीवरून शेतकरी आलेले आहे. चार गा चार कारोडींचा क- झालेला आहे मित्रांनो व्यवहार इथं. कसा आला बरं व्यवहार?
हे झालं एक लाख एकवीस हजार रुपयाला चारी दिल्या. आदत वासरे.
एक लाख एक एक लाख एकवीस हजारला चारही गेलेले आहे का? पाहू शकता मित्रांनो, एक लाख एकवीस हजारला चारही गेलेले आहे. तर एक एक कारोड कितीला बसली बरं?
आता चारीचे पाहा एकवीसच्या भावाने.
एकवीसच्या भावाने गेलेले आहे मित्रांनो, चार कारोडी गेलेले. पाहू शकता, एकदम नंबर वन क्वालिटीचे आहे.
एक लाख एकवीस हजाराला दिलेले.
आदत आहे ना सगळे?
आता तर वासरी मित्रांनो, सांगायला किती सांगितले होते भाऊ यांनी?
सांगायला दीड लाख सांगितले होते.
सांगायला दीड लाख सांगितले होते का? व्यवहार पटला ना आपल्याला?
एकदम क्वालिटीचा माल, क्वालिटीचा माल यावर पटला त्यांना.
एकदम क्वालिटीचा माल मनात बसलं ना, एकदम एकदम मनात बसलेलं आहे मित्रांनो. एकदम प्युअर क्वालिटीचे आहे मित्रांनो. एक लाख एकवीस हजारला चार कारवडींचा व्यवहार झालेला आहे. पिशव्या पिशव्या चेक करून,
आता ते आजच्या पिशव्या चेक नाही करीत.
पिशव्यानी चेक करत का? अं, तरी म्हणजे कोणत्या कोणत्या बोलीमध्ये गेलेले?
हा, आदत आहे, आदत आदत येते, याला काय अडचण नाही.
कशा कशाच्या बोलीमध्ये गेलेले?
बोलीत म्हणजे पिशवी खराब असली तर आपण बदलून देतो,
पिशवी ख- खराब जर असली तर कारवड बदलून भेटते आणि समजा आजारी बिजारी निघलं तरी
बदलून देतो. हा, आजारी आता इथून गेल्यावर घरी कोण पाहतंय आपण?
हा इथं म्हणजे
इथं आजारी देत नाही आम्ही, क्लिअर देणार सगळी चेक करून.
सगळी इथंच चेक करून देणार, इथल्या इथंच व्यवहार होतो एकदम.
हो हो, हा, डॉक्टरकडे चेक करतो आम्ही.
हा, डॉक्टरकडे चेक डॉक
माऊली डॉक्टरकडे चेक करून देणार.
माऊली शिंदे, सोनवणे पाटील.
म्हणजे जे म्हणजे कोणता पण डॉक्टर बोलतात त्यांच्याकडे चेक करून
डॉक्टर कडून चेक करून देणार.
हा,
डॉक्टर
देणार एकदम
गॅरंटीचे दे.
म्हणला ओके तर समोरच्याने
गॅरंटीचे आहे मित्रांनो. आपला मोबाईल नंबर सांगा.
डॉक्टर तशी देत नाही खराब. ब्याण्णव झिरो नऊ पस्तीस साठ चौवेचाळीस चौवेचाळीस.
ब्याण्णव झिरो नऊ पस्तीस साठ चौवेचाळीस. चालेल मित्रांनो, जे कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो. अशा प्रकारचे जर घ्यायचे असेल तर फिरोजभाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता.
दिला भाऊ.
नमस्कार भाऊ, काय किमतीची आहे बरं?
हो नमस्कार. सांगायला पंच्याहत्तर तपासून चार महिने.
चार महिन्याची तपासून आहे का?
बसा पैसे चार महिने.
अं, सांगायला पंच्याहत्तर आहे, द्यायला
हा, होईल ना, कमी जास्त होईल ना.
द्यायला कमी जादा होईल का?
हा, चार दात.
दादा दाखवा ना, दा दाखवा ना.
हे चार दात बसा पैसे नाही.
पाहू शकता मित्रांनो, चार दात वासरी आहे, पंच्याहत्तर सांगायला आहे, कमी जास्त होईल.
डोक्याचं माप,
पूर्ण डोक्याचं माप आहे मित्रांनो, पाहू शकता, एकदम टॉप क्वालिटीची आहे. अं, चार महिन्याची तपासून आहे ना?
पक्की चार महिने.
पक्के चार महिन्याची तपासून आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही.
हो बोला दत्त मामा.
एक फायनल बोला ना.
हे गिऱ्हाईक दाखवा, गिऱ्हाईक दाखवा.
पाहू शकता मित्रांनो, इथं मागू राहील त्यांना.
Quality quality.
पाहू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची आहे, चार महिन्याची तपासून आहे मित्रांनो. आपण विचारू होतो गिऱ्हाईकाने किती मागितलं होतं,
डोक्याचं माप आहे, डोक्याचं प्युअर चोवीस कॅरेट पिळाची अंगठी. यावर दाखवा या.
कितीला मागते छोटू छोटू शेट?
ती पासष्टला मागा दिवशी.
पासष्टला मागू राहिले का?
सत्तरच्या आसपास आले तर देणार आहे.
सत्तरच्या आसपास आल्यावर तो द्या- देऊन टाकणार आहे.
हा,
पाहू शकता मित्रांनो. आपला मोबाईल नंबर सांगा.
तपासून आहे चार महिन्याची. ब्याऐंशी पासष्ट झिरो दोन त्रेसष्ट झिरो चार.
ब्याऐंशी पासष्ट झिरो दोन त्रेसष्ट झिरो चार.
हा
चालेल, कमी जास्त करून देऊन टाका मग.
हा, भेटा ना.
पाहू शकता मित्रांनो, लाईव्ह व्यवहार चालू आहे इथं.
पिशीच्या करून दोन दात. आदत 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 आदत.
हा,
नाही नाही.
चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता मित्रांनो.
चोवीस कॅरेट आहे, चोवीस कॅरेट.
नमस्कार भैया, काय किमतीची आहे बरं आज?
नमस्कार. सांगाल दोन्ही ऐंशी.
सांगायला दोन्हीची ऐंशी आहे का? तपासून आहे का?
पिशव्या चेक करू.
पिशव्या चेक करू. आदत वासर आहे का?
आदत दोन दात.
आदत दोन दात आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. ऐंशी हजार रुपये सांगायला आहे, व्यवहारमध्ये कमी जादा होईल.
यावर कमी जादा होते.
आज किती आणलेले आहे मग?
सोळा होत्या, दिले पाच राहिले बाई इकडे दिलेले.
या दिलेले आहे का? काय ह्या काय किमती काय किमतीने दिलेले आहे बरं आज हे?
हो, दिले त्या पाहुणे. या चाळीसच्या भावात दिले.
चाळीसच्या भावाने दिलेले आहे का? पिशव्या पिशव्या चेक करून.
बोला.
आदत वासरं का?
हा,
आदत वासरं दिलेले मित्रांनो. अशा प्रकारचे जर खरेदी करायचे असेल भाऊच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करा. भाऊ मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव एकोणनव्वद अकरा पासष्ट एकोणसाठ.
शहाण्णव एकोणनव्वद अकरा पासष्ट एकोणसाठ. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचं असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
मध्ये बी मध्ये बी भेटते ना.
आधीमध्ये जरी फोन केला तर तरी भेटून जाते. कोणते कोणते बाजार करता आपण? कोणते कोणते बाजार करता?
लोणी, घोडेगाव, कोपरगाव, वाळा फाटा.
लोणी, घोडेगाव, कोपरगाव, आला फाटा, काष्टी.
काष्टी.
चालेल मित्रांनो, जर घ्यायचं असेल तर यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.
तुम्हाला.
नमस्कार भैया, काय किमतीची आहे बरं आज ही?
नमस्कार. सांगाल पन्नास हजार.
सांगायला पन्नास हजार आणि द्यायला
अं, द्यायला पंचेचाळीस.
द्यायला पंचेचाळीस का? आपला मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव झिरो तीन चोवीस पन्नास बावीस.
चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचं असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. पाहू शकता मित्रांनो वासर. नमस्कार काका, काय किमतीची आहे बरं हे? पस्तीस हजार का? पस्तीसला एक. पाहू शकता मित्रांनो, पस्तीसला एक. काही कमी जास्त होईल का? किती होईल तरी फायनल? पाच एक हजार कमी होतील का? आणि हे पलीकडचे हे तीस हजार आहे का? पाहू शकतो मित्रांनो, तीस हजार बोलते, कमी जास्त होईल व्यवहारला बसले. किती महिन्याची आहे बरं आता हे? चौदा चौदा महिन्याची आहे का? अं, साधारण आता लागवडीला आहे का? भरायलाच आहे आता डायरेक्ट. पाहू शकतो मित्रांनो, भरायला आहे आता. तर मोबाईल नंबर सांगा आपला.
शहाण्णव सत्तावन्न सदोतीस पंधरा एकोणपन्नास.
शहाण्णव सत्तावन्न सदोतीस पंधरा एकोणपन्नास. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल यांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता.